जे काही राजकारण चालू आहे चालू होत या महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये ब्लॅकमेलिंगची सवय खूप चालू झालेली आहे जितेंद्र आवड साहेब हे माझे नेते मी त्यांची कधीही आयुष्यात साथ सोडणार नाही पण काही गोष्टी अशा झाल्या कि त्यामध्ये म्हणजे माझा जो पास्ट बघून चालू करण्यात आला की म्हणजे ज्यानंतर एक तीनशे सात खोटी होती ती त्याच्यानंतर तळीपार झालो त्याच्यानंतर परत एक एकोणीस तारखेला जी केस झाली इलेक्शनच्या आदल्या दिवशी त्याच्यामध्ये मला खूप त्रास देण्यात आला म्हणजे राजकारण राजकारणामध्ये असं काही घडू शकत हे या सर्व राजकारण्याकडनं मला शिकायला भेटलं तुम्हाला आता मेसेज येतील कि ते स्वतः माझ्याकडे आले होते आम्ही त्यांना काय बोलवलं नव्हतं तर तुम्हाला नजीब मुलांची सवय माहीत असेल ज्या पद्धतीचा त्यांचा प्रेशर होता ज्या पद्धतीने काही लोक माझ्या घरी पाठवण्यात आली एकवीस तारखेला त्याच्या आधी जो झालेला इन्सिडेंट तुम्हाला दाखव सांगतो एकोणीस तारखेला तीनशे सातच्या मॅटर मध्ये मी पन्नास दिवस बाहेर राहिलो माझी चुकी काय होती मी माझ्या ऑफिसमध्ये बसलो होतो माझ्या ऑफिसमध्ये बसलो असताना त्यांच्या सांगण्यावरून एक मनुष्य माझ्या निघून गेल्यानंतर माझ्यावरती तीनशे चा सा गुन्हा दाखल झाला हे मला कळलं मी तिथन निघून गेलो कारण की मला हे फसवण्याचं षडयंत्र त्यांचं चालू होत त्यांचा प्रेशर होता की माझ्यावरती मकोका अंतर्गत कारवाई करा पण या या सर्व गोष्टींना मी बळी पडलो नाही जितेंद्र आव्हाड साहेबांना कसं अडकवायचं सा। हे सगळं गणित ठाण्यातील जे स्वतःला नेते समजतात या दोन जणांनी हे सगळं आखलं होतं त्यात आनंद परांजपे यांना शेवटच्या दिवशी माहित होत नजीम मुलांना पहिल्यापासून माहित होतं कारण की त्यांनी त्या पद्धतीने मला तसं बोलवलं होतं कारण की ज्या वेळेस ही घटना झाली मी माझ्या बायकोसोबत बोलत नव्हतो ज्यावेळेस माझ्या घरी काय पाहुणे आलेले त्याचा मला काय उल्लेख करायचा नाही जे झालं ते मला माहीत पडलं नंतर माहीत पडण्यात आलं की हे कसं काय कोणी रचवलं काय रचवलं हे माझ्या आई वडिलांशिवाय माझ्या बायकोशिवाय हे कोणाला माहित नव्हतं माझ्या मित्रांनाही माहित नव्हतं पण मी त्या प्रेशर खाली आलो त्यामध्ये मला दोन वर्ष आतमध्ये राहावं लागेल असं सा सांगण्यात आलं इडीची धमकी देण्यात आली असं चालू असताना ह्याच्या आधी पण काही प्रसंग झाले होते मला साहेबांशी बोलायलाच भेटलं नाही कारण मी एवढ्या प्रेशर मध्ये होतो की मला परत आता बाहेर जावं लागतंय की काय असं वाटत होतं मला दोन वर्षाचा काळ सहन झाला नसता कारण की ह्याच्या आधी माझ्यावरती खोटे गुन्हे दाखल झालेत तुम्ही त्याच्यासोबत तुम्ही तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे पण ज्या पद्धतीने हे गुन्हे दाखल करण्यात आले होते नजीबने मला फोन लावून द्यायचा तो फोन कोणाचा आहे मला काय त्याच्यावरती गैर करायचं नाही मला काय सांगायचं नाही पण त्या फोनवरनं मला सांगायचं सांगायचं कि हाऊसिंग मध्ये काय घडलं हाऊसिंग नंतर जितेंद्र आव्हाड साहेबांच्या ईडीचं म्हणजे जितेंद्र आव्हाड साहेबांना आता ईडी उचलणार आहे या बाबतीत पण अशा गोष्टी झाल्या काही कोणाचे तरी स्टेटमेंट झाले स्टेटमेंट नोंद झाले अशा गोष्टी झाल्या असताना त्याच्यानंतर जो प्रेशर माझ्यावरती डेव्हलप करण्यात आला होता मी त्यानंतर डिस्टर्ब झाले मग डिस्टर्ब झाल्यानंतर या सगळ्या गोष्टी घडल्या माझ्या घरच्यांशिवाय बाकी मित्रांना कोणाला माहित नव्हत्या पन्नास दिवसाच्या कारावासात माझ्यासोबत जे असणारे माझे मित्र असतील म्हणजे त्यांच्यावरती एकही गुन्हा नसताना त्यांना त्या ते गुन्ह्यात अडकवण्याचा प्रयत्न करण्यात आला होता त्यात संदीप पाटील असतील राज पाटील असतील गोकुळ धनकी असतील असे इतर माझे खूप सारे मित्र आहेत जे पारसिक नगरमध्ये राहतात त्यांना अडकवण्यात आलं त्यांना अडकवण्यात आलं त्यांच्या घरामध्ये त्यांच्या आई वडिलांना प्रेशर करण्यात आला तरी पण आम्ही ते सहन करत गेलो पण जो ही वेळ होती जे नजीब मुल्ला यांनी राजकारण ठाण्यातलं ब्लॅकमेलिंग आता बंद होईल ज्या पद्धतीचं ब्लॅकमेलिंग ठाण्यातून चालतं ते आता बंद होणार साहेब माझ्या कॉन्टॅक्टमध्ये होते मी त्या दिवशी मोबाईल स्विच ऑफ ठेवला होता मी खूप प्रेशर मध्ये होतो मी डिप्रेस होतो ज्या हा प्रसंग माझ्यावरती चालू होता माझ्या मनातून तर मी तिकडे काही गेलो नव्हतो पण काही गोष्टी अशा त्या होत्या माझ्या मिसेसचा माझी आई या ठिकाणी रडते त्यांना फसवण्यात मला जो फसवण्याचा यांचा कार्यक्रम चालू होता तो आज या ठिकाणी मी सांगतो कारण की इतर कार्यकर्त्यांनी असंच फसवलं जाईल हे राजकारण बंद झालं पाहिजे यासाठी हे सगळं झालंय मी जितनावर साहेबांना कदापि सोडू शकत नाही माझ्या आईचा चेहरा येतो माझ्या समोर माझ्या आईला घाबरवण्यात आलं ती एकाच किडनीवरती एका किडनीवरती जगते या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत हे खूप प्रेशर मेंटेन केलेलं होतं साहेबांबाबतीत मला काहीच सांगा म्हणून सांगण्यात आलं होतं पण असं काही नसताना साहेब साहेबांच्या प्रॉपर्टीची दखल घेत होते साहेबांच्या इन्कम टॅक्स मधनं काही दखल घेत होते या सगळ्या गोष्टी समोर येत होत्या पण असं यात काही तथ्य झालं नाहीये मला पूर्णपणे फसवण्यात आलं होत म्हणून हा घेतलेला डिसिजन होता तुमच्या सोबत असणारे दुसरे अनेक पत्रिकडे होते का ते झालं का मला काय नाही मला मी साहेबांवरती माझा जेव्हा प्रेम प्रेम साहेबांचा माझ्यावरती प्रेम आहे हे जर झालं नसतं प्रवेश होऊन साहेबांनी मला फोन केला अभिजित काय झालं नक्की साहेबांचा फोन आला नसता तर बावीस तारीख अल्टिमेट होती त्या बावीस तारखेनंतर मी आत्महत्या केली असती एवढा माझ्यावरती प्रेश मी हे सहन करण्याच्या पलीकडे होतो मला सहन झालं नव्हतं हे सहन होत नव्हतं पण ज्या पद्धतीने माझ्यासोबत जे घडण्यात आलं घडवण्यात आलं त्याच्या यात निषेध मला दादांना विनंती करायची की दादा हे खूप डेंजरस असे तुमचे नेते आहेत ठाण्यातले जो ब्लॅकमेलिंग करून इतर लोकांचं आयुष्य बिघडवत असतो एक ताज उदाहरण समोर आहे दोन तीन वर्षानंतरच त्याच्या आधीच हा माणूस कोणत्या लेवलला जातो माझ्या जा पोटापर्यंत आलेला आहे हा माणूस आज काही निरोप येतात की आज ह्याला बघतो म्हणून ह्याच्या पोटावरती येतो म्हणून मला मान्य आहे मला ते चालेल मला काही फरक पडणार नाही बावीस तारखेला जो झालेला प्रकार होता ज्या प्रकार आधी झालेला होता त्या बावीस तारखेला मी आत्महत्या केली असते असा हा सर्व चावळा गोंधळ होता ज्या पद्धतीचं राजकारण या महाराष्ट्रात चालू आहे ज्या पद्धतीने नजीमुल्लाने मला ब्लॅकमेल केले त्या ब्लॅकमेलिंगला मी बळी पडणार नाही माझी एवढी चूक झाली की मी साहेबांशी बोलायला पाहिजे होत पण मी एवढ्या डिप्रेस मध्ये होतो त्यामुळे हा सगळा प्रकार झालेला आहे सगळा मला काय विचारत त्यांनी सांगितलं मला तर माहिती पण नाही मी तर त्याला विचारत होतो काय त्रास आहे का तो बिचारा इतका घाबरला होता पहिल्यांदा पहिल्यांदा अभिजित घाबरलेला दिसला आणि आता ठीक आहे चला जे काही बरोबर झालं ते वाईट झालं पण हे बंद करायला हवं महाराष्ट्रात आमचा एक शमीम खान नावाचा अध्यक्ष आहे त्याला सुद्धा गेल्या वर्षभर हाच त्रास आहे हाच त्रास कोणीतरी फोन करतो हो? कधीतरी दुबई वरना फोन येतो कधीतरी इन्कम टॅक्सच्या कुठेतरी ऑफिसरचा फोन येतो काय म्हणजे कोण ऑपरेट करत सगळं म्हणजे अजित दादांना हात जोडून विनंती आहे एक परमारचा जीव घेतलाय ऑलरेडी एक घर बर्बाद झालाय ऑलरेडी एकाचा खून ऑलरेडी झालाय त्याच्या दोन कोरिया दहावीला परीक्षेला बसलाय परीक्षेची फी भरायला पैसे नव्हते घरात अशी किती घर बर्बाद करणार घरात जेवायला पैसा नाहीत त्या जमीनच्या असे किती घर बर्बाद करणार तुम्ही तो शमीन खान पैसेवाला आहे तो सांभाळू शकला हा घाबरला काय चालू आहे आणि तुम्हाला दिसत नाही सगळं मी तुमच्यासमोर माणसं उभी करतो राजकारण मला काय मला काही बोलायचं नाही सांगितलं ना तोंडावर एका दिवसातच जेव्हा सत्य सामोरे आलो तेव्हा मी कशाला अजून बोलू म्हणजे लोकांना वाटलं की हाच करतोय मला काही करायचं नाही पण अजित दादांनी डोळे उघडावेत आता मी उघच नाही अजित दादांवर बोलायचो आम्हाला त्रास होतो आमच्या इन्क्वायर होणार आहे याला सांगतो जितेंद्र आव्हाडची इन्क्वायरी होणार आहे अरे मी त्या बेनत कोणाचा खून नाही केला मी कोणाला आत्महत्या करायला ना लावली करा इन्क्वायरी एक तुझी होती आणि एक माझी होते त्या दोन पोरींच्या ज्या साप आहेत ना त्या आयुष्यभर तुला लागतील तू पण एका पोरीचा बाप आहेस किती जणांना बर्बाद करणार तुम्ही प्रकरण करून त्यांनी आम्हाला सांगितलं त्यांनी आम्हाला धनंजय मुंडेला तुम्हाला विरू मारे त्याने सांगितलं धनंजय मुंडेला तुम्हाला कर्मसगेच एफिडेव्हिट द्यावे लागेल म्हणून या सगळ्या गोष्टी होत्या अजितदादाना एवढीच विनंती अजित दादा यांनी मला ब्लॅकमेल करून तुमच्याकडे येऊन हो आलेला यांनी अजितदादाला छाटी ठोकपणे सांगितलं साहेब आम्ही ऑपरेशन केलं ते पण विदाऊट टाक्यांचं पण यात काय दादा तथ्य नव्हतं एक नंबरचा ब्लॅकमेलर तुमचा हा नेता आहे हा जोडून विनंती आहे दादा तुम्हाला दोन नेत्यांच्या बाबतीत बोलला दोन नेते दुसरा नेता तर तो काय त्याला माहित पण नव्हतो तो काय त्याला आम्ही नाही हा कसला नेता हा सर्वात मोठा ब्लॅकमेलर आहे माझी दादा अजित अनेक लोक सोडून गेले त्याच्या सगळं माहिती आहे कोण कशाला सोडून जातं <imitation> आणि तुमच्या बरोबर पण लोक गे का गेले हे पण तुम्हाला माहितीये आणि तुम्ही का गेले हे उभ्या महाराष्ट्राला माहिती आणि ही ताकद बोलण्याची जितेंद्र आवड दाखवतो म्हणून तुम्हाला राग येतो पण दादा तुमच्या पोराचं नाव वापरतात दादा तुमचं नाव वापरतात आम्ही कधी बोलतोय का पण हे काय चालू आहे उद्या ह्याने आत्महत्या केली असती तर त्याच्या बायको हेला सांभाळलं नाही त्याने शंभर टक्के नाव लिहून आत्महत्या केली असती काय म्हणणार आहे तुम्हाला किती परमार तुम्ही अजून घडवणार किती जमीन शेख घडवणार तुम्ही याच्यासाठी राजकारण करता अजून एक नाव देतो शमीम खान घ्या बोलून त्याला त्यांनी पवार साहेबांना भेटून रडून सांगितलं इतकी तकलीफ हो पवार साहेबांनी त्याला सांगितलं काय काळजी करू नको मी तुझ्या बरोबर आहे अजिबात काय हे करू नको या पद्धतीचं राजकारण आणि तरी मतं किती मिळतात अजूनही सांगतो जमीन शेतची खूप उघडा त्याचे ठाकरे ना नितीन ठाकरे नावाचे इन्स्पेक्टर त्यांच्या आता चौकशी द्या हिंमत असेल तर मी या गव्हर्नमेंटला चॅलेंज करतोय हिंमत असेल तर द्या नितीन ठाकरेच्या आता केस आणि सांगा चला करा चौकशी बघा काय होतं त्याचं तुम्ही गृहनिर्माण मंत्री असताना काय चालतं त्यांना विचार मंत्रायला सांगत आलंय किती मी माझ्या आयुष्यात काय केलं याला सगळं माहितीये हा माझ्याबरोबर बरोबर सावली सारखा असायचा हे का, का। विचारू दे ते जाऊ द्याव पण माझा माझं आदित्य काय चालू आहे काय एवढ्या छोट्या माणसाच्या प्रवेशासाठी मी तुम्ही काय स्तरावरती लोकांना हे करून देताय कुठलं स्तर गाठताय तुम्ही माझ्या संपत्तीची ओपन चौकशी करा मी सांगतो ओपन पस्तीस वर्ष राजकारण करतोय त्र्याण्णव साली शिक्षण मंडळाचा अध्यक्ष झालो दोन हजार दोन साली आमदार झालो फक्त पवार साहेबांच्या मेहरबानीमुळे आणि मी इतका राणेळा माणूस होतो तो, तो पवार साहेबांनी मला जवळ ठेवला नसता कमीत कमीत कोणाचा तरी जीव जाईल हे तरी लक्षात घ्या प्रत्येक जण इंडियाच्या कातडीचा नसतो त्याची बायको जर मागे उभी राहिली नसती त्यांनी शंभर टक्के फाशी घेतली असती साहेब आमदार जाऊ त्या मला त्या लपड्यात पडायचं नाही आता का फुटले कशाला फुटले अजितदादा का गेले हे सगळे उभे महाराष्ट्राला माहिती त्याच्यात नाही पडतो अजितदादे काय चालू आहे आम्ही था का नाही तुमच्यावर चिडणार का नाही तुमच्यावर रागवणार गेले वर्षभर ठाणे हायच करत म्हणजे माझी मुंबईतली माणसं फोडण्यासाठी खोट्या पोलीस केसेस खोटे फोन रिझर्वेशन या चौथ्या मजल्यावरती तक्रारी महापालिका तर अशी वापरली जाते जशी आपल्या बापाची मालमत्ता आजही तो पदावर नसताना महापालिका आयुक्त त्याला केबिन देतात कशी के वापरायला आजही महापालिकेचा स्टाफ त्याच्यासाठी काम करतो कसा अरे काय चालू काय अरे कोणाच्या बापाची महाबालिका आहे कोण बाप मालक याचा सार्वजनिक पैशाची उधळण होत असताना तक्रारी करत असताना महापालिकेचे डोळेही नाही उडत राग ना ना मला एक माणूस अख्ख महापालिका ब्लॅकमेल करतो एक माणूस याची फाईल उघड त्याची फाईल उघड चौथ्या मजल्यावरचे अधिकारी फाईल उघडी कशी देतात त्याच्या हातात फाईल देतात कशा सरकारी याची महानगरपालिकेची घरं तपास करा इन्क्वायरी लावा कोणाला किती घरात दिली आहेत आणि किती त्याची माणसं घरात घुसली आहेत आणि बोलत नाही जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या आपल्याला काय करायचं पर्सनल हे अति झालं यार स्वतःच्या तो तोंडाने सांग मी आत्महत्या केली असती म्हणले का बस रे आत्महत्या कशी करतो असे किती अभिजित त्यांच्या आहेत त्यांच्या अरे त्यांनाच लकला वाचतो त्यांनाच लकला असतो असे कित्येक अभिजित हे बघा पहिली गोष्ट कोणी जाण्या येणारी कोणाला काही फरक पडत नाही पक्ष एका माणसा मी जरी पवार साहेबांना सोडून गेलो पवार साहेबांना काही फरक पडत नाही आता कोणाला तरी सांगितलं तुला मोक्का मध्ये घालणार आहे मोक्का मध्ये घालायला काय कायदा वगैरे काय आहे की नाहीत घालायला कायदा असतो ही माणसं घरी घरी पाठवण काय मला त्या माणसाबद्दल काही बोलायचं नाही आवडचा करणार आहे तक्रार मी स्वतः जाणार आहे देवेंद्र फडणवीसांकडे की थांबवा तुम्ही तुम्ही जे म्हणता ना की विसंवाद झालाय संवाद बंद झालाय विरोधी पक्षातला आणि सत्ताधारी पक्षातला हे उदाहरण आहे की आम्ही का बोलायला घाबरतो आम्ही का जात नाही तुम्ही आम्हाला निधी देणार नाही तुम्ही आमची कोंडी करणार आमच्या माणसांना घाबरवणार हे देवेंद्र फडणवीस करत नाही कधी आणि मला माहित नाही अजितदादाना माहिती की नाही पण आपली कालची माणसं काय करतात आज आम्ही महाराष्ट्रासमोर आणतोय आणि फक्त मला एकाला टार्गेट करण्यासाठी मी काय तुमच्या उंचीचा नाहीये तुमच्या ताकदीचा नाही आहे तुमचा एवढा अनुभव नाही आहे तुमच्यासारखं खानदानाचं नाव नाही तुमच्या सारख्या सार मोठ्या जातीतला मी छोट्याशा जातीतला छोटासा माणूस त्याला छळायला एवढं एवढं कटकर असतात अरे मी पण वंजराचा पोर आहे आयुष्यभर कष्ट केलेत आमच्या बापांनी भाजी विकून हा मालिक करून आमचे बाप काय मोठे जमीनदार नव्हते पण तरी आम्ही या पोझिशनला आलो सोडल्यानंतर तुम्हाला हे बघा उद्या माझ्या चहावाला जरी सोडून गेला ना तरी मी वाईट वाटत एवढा संवेदनशील आहे आपण एकत्र हा पोरगा माझ्या घरात माझ्या टेबलावर बसून माझ्या पोरी बरोबर जीवतोय हो वाईट नाही वाटणार अरे माणसं होत ना आपण इथे काहीतरी आहे ना हृदय आहे ना गिन रुजाची माणसं ते मराठी भाषेची एक स्टोरी होती ना त्या ह्याला विचारलं कुरकोडा हिल्ला मी कोणाला तुझं हृदय कुठे ठेवलंय तर तो म्हणाला मी झाडावर ठेवून आलोय तसं झाडावर ठेवत नाही ना आपण हृदय हृदय इथे टूम पळतो ना माणूस किचं नात आहे की नाही उरण ना, बंद काही स्नेह संबंध काय आहेत की नाही त्यांच्यासारखं नाही हे एकेका माणसासाठी इलेक्शनला आठ आठ कोटी दहा दहा कोटी रुपये दिलेला माणूस आहे मी मी कधी काढून दाखवत नाही बघा कधी कोणाबद्दल बोलत हे अति झालं यार माझी म्हणूनच सांगतो हिंमत आहे ना तर लावा आण इन्स्पेक्टरला ला आणि द्या आई चौकशी आणि येऊ द्या सत्य बाहेर काय घाबरताय आज जेलमध्ये भाजी जाते त्यांना जेवायला जाते त्यांच्याकडे फोन चालू आहेत आम्ही कधी बोललेलो नाही आज सांगतो ते ज्या जेलमध्ये आहेत त्या जेलमधला कॅन्टीन राबोडीतला एक पोरगा चालवतो त्या कॅन्टीनच्या माध्यमातन खाणं आतमध्ये जातं त्या कॅन्टीनच्या माध्यमातन फोन मध्ये जातात हलवा त्यांना हलवा न्या युच्युअर लिहून ठेवा एक निर्गुण हत्या केलेल्या माणसाला सगळ्या फॅसिलिटीज मिळतात सगळे मित्र एकत्र बसलेले आहेत त्या मारामारी आतमध्ये आरोपी नंबर एक आणि सुपारी घेणारा त्या आरोपी एक नंबर एक ने सुपारी घेणाऱ्याचे हातपाय तोडून टाकले मारणाऱ्याचं नाव इरफान मारखाणाऱ्याचं नाव ओसामा कोण होत कोण आहे हबीब ज्याला पकडलाय याचा सर्वात खास माणूस हमीब याचा सख्खा छोटा भाऊ म्हणजे हबीब मी बोलत नाही बोलत नाही बोलत नाही अरे मला सुद्धा इथे तोचत की नाही एवढे सगळे सिद्ध असताना एवढ्या सगळे पुरावे असताना महाराष्ट्र सरकारने काय केलं आजपर्यंत आमच्यासाठी सुप्रीम कोर्टामध्ये चार चार वकील लावले अरे याच्यासाठी एक तर चांगला वकील द्या ह्याने पण मर्डरच केलाय ना मी तर मर्डर केला पण नव्हता माझ्या हातन चुकी पण झाली नव्हती रिप्ल सुप्रीम कोर्टापर्यंत वकील लावत गेले या कुठे तरी अशी पॉलिटी टॅक्मिंग कंपनीला था। काय होत तुम्हाला त्यांना जाऊन विचारा मला काय विचारत ऑफर दिली होती का अभिजीत तुम्हाला काय त्याकडनं नदी मुलं आणि असेल का ऑफर ऑफर दिली होती का ऑफर वगैरे तसं काय आश्वासन आता असं ह्याच्यात नेल्यानंतर कसं कोणत्या गोष्टीचं आश्वासन देतील, तो देतील? तो ते तो काय देतील नावाला आपलं पत्र बनवलं एक पत्र देऊन टाकलं तुला याचा संभाळ करायचं आहे हे माझ्याकडनं होणारच नव्हतं त्यांची अपेक्षा एवढीच होती नाटक अडकवण्याचा प्रयत्न आणि म्हणजे ते सांगितले सगळ्यांनी हेच मान्य केलं की जितेंद्र आवड कशातच सापडत मी सांगितलं त्यांना ह्यांचं काम करण्याची स्टाईल वेगळी होती मी बघितलं मी जवळून बघत होतो ना कारण की मी पि होतो त्यावेळेस या सर्व गोष्टी बघितलेल्या होत्या या माणसाला कसं अडकवण्यात येईल ह्याचा सर्वस्वी हा फक्त आणि फक्त त्या माणसाचं चा काम चालू आहे हे काय होणार नाहीये कारण की त्यांना पण कळलंय की यातून या, या माणसाचं काय वाईट होणार नाहीये म्हणून हे असे दुसरे उद्योगधंदे करायचे दादाला हात जोडून विनंती आहे दादा या माणसाने ब्लॅकमेल करून आम्हाला घेऊन गेले मला तरी घेऊन गेलाय मला जितेंद्र आवड साहेबांनी ऍक्सेप्ट करू किंवा ऍक्सेप्ट न करू पण मी या माणसाला आयुष्यात कधी सोडणार नाही हे माझं तेव्हा पण वाक्य होतं आणि आता पण आहे सर विरोधात विरोधक कमी करण्याचा प्रयत्न आहे मला वाटत नाही हे हे फार छोट्या छोट्या लोकांची छोटी राजकारण आहेत हे सरकार देवेंद्र फडणवीस चालवत आहे आणि त्यांचं वाक्य पहिल्या दिवसाचं जे वाक्य होत कि मला विसंवाद कमी करायचा आहे मला विरोधी पक्षामध्ये आणि सत्ताधाऱ्यांमध्ये संवाद निर्माण करायचा आहे त्यांच्या या वाक्यावर माझा विश्वास आहे आणि माझी खात्री आहे की हे जे काय झालंय त्याचा देवेंद्र फडणवीस गांभीर्याने दखल घेतील माझ त्यांना मला त्यांना निरोप आहे मला इव्हन एकनाथ शिंदे जे ठाण्याचे पालकमंत्री आहेत त्यांनाही निरोप की तुम्ही पालकमंत्री आहात कधी एकेकाळी तुम्ही त्याला मदत केलेली आहे तुम्ही कुठल्या माणसाला मदत केली याचा विचार करा एक पसमासूर एक रावण तयार करून ठेवला तुम्ही ठाण्यामध्ये जाईल त्याला ब्लॅकमेल करतो ये जाईल त्याला तो बिचारा जमीन खान आत्महत्या करायला निघालेला त्याला विचारलं नाही शमीन खान मला सांगायचं की मी येतो अरे कोणी सांगेल मी येतो ब्लॅकमेल केल्यावर करतो कशाला के आम्ही जातो का रिझवानला ब्लॅकमेल करायला आम्ही जातो का तुझ्या माणसांचं विचारायला की कोण सोनं आणतं का डायमंड फिरवतं विचारतो का अरे खूप माहिती आहेत गोष्टी आम्हाला राबवडीत काय काय चालतं ऑफिस ऑफिसमधन तू तुझ्या घरात चुकीला आम्ही आमच्या घरात आहोत आम्ही आमचं राजकारण करतोय तू तुझं राजकारण कर हे नको तार? ते धंदे कशाला करायचे दादांमध्ये आज कलर टाईप करायला अमको दो आमदार चाहिए अमको दो आमदार चाहिए असे आमदार होतात काय ह्याला विचारा काय विचार म्हणत होते तिथं चालू होत ठाण्यातून काही लोक घेऊन गेले होते बोलत होते की आम्हाला ठाण्यात आमदार पाहिजेत हे दोन आमदार पाहिजेत <laughs> यादार्म यादार्म ने ने ने। ने या आजाराने आमदार म्हणजे काय किरापत काय बेळवत्ता का आमदार म्हणजे प्रश्न एवढाच आहे राग येतो या एवढ्या छोट्या या खालच्या स्तरावर जायचं विषय यांचं लक्ष नुसतं उपरा विधानसभा क्षेत्र आणि अजित काय शहाण्णव हजारने पराभव झाला अजून काय पाहिजे सत्त्याण्णव हजारने पराभव झालाय माझ्या सगळे मित्र सोबत आहेत विश्रा प्रत्येकाच्या घरी किती पोलीस गेलेले ज्याचा संबंध पण नव्हता अठरा हो घरी झोपाय गेलेले त्यावेळेस आणि नाव अरे हो एकावरती पण केस नाही एकावरती पण आणि मला पोलिसांनाही विनंती करायची की तुम्ही एखाद्या माणसाच्या सांगण्यावर केवळ तो वरण फोन आणू शकतो म्हणून तर तुम्ही कारवाया करणार असाल तर मग काय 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 कशाला अर्थच नाही उरलं मोक्का लावू तडी पार करू पोलीस सांगतात अरे तू तडीपार होणार पिंपळे नावाचा इन्स्पेक्टर नाव घेऊन सांगते पण तो माणूस चांगलाय पिंपळे चांगलाय मी त्याला फोन केला म्हणाला साहेब इलेक्शनच्या वेळेस काय करतील ते अरे बघ का करतील अरे हा काय खुनातला आरोपी आहे ते दहा पंधरा खून केले आहेत असं काय म्हणजे तडीपार हे काय पॉलिटिकल हत्यारे किती पॉलिट नाही तर हा तडीपार काय ना कोर्टाने आता माझ्या तर प्रत्येक केस मध्ये पोलिसांवर ताशेर आहेत की ही केसच नाही आणि फेकून दिली ही केसच नाही फेकून दिली काय चालू आहे फक्त आज जोडून विनंती आहेत देवेंद्र फडणवीसांना साहेब बंद करा हे बंद करा त्याच्यात परत एखादी आत्महत्या होणार आहे आत्महत्यानंतर नाव लिहितीच आहे पण एक जीव जाईल ना अजून छोटी पोर आहेत आत्ताशी कुठे लग्न झाली आहेत अजून संसार पुढे जायचा आहे तुमच्या या बारक्याशा राजकारणामुळे एखाद्या माणसाचा जीव जाईल जीव